नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील, पण आम्ही बरे नाही आहोत. कशासाठी ते दाखवत आहे. आणि ह्या व्हिडिओ मी असा व्हिडिओ यूट्यूबर आहे म्हणून टाकत नाही, तर माणसाच्या भल्यासाठी टाकत आहे. कारण हा व्हिडिओ असा आहे की झाडं झुडपं कापत आहेत आणि सर्व काही नाहीसे करणार आहेत, तर याच्यासाठी मी हा व्हिडिओ मुद्दामच शूट केलेला आहे. तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, आज डोंगरीपर्यंत ते चौकपर्यंत, म्हणजे डोंगरी, तलावली, आनंदनगर, भूतबंगला, स्टेला मारीस, खड्यावर आणि उत्तन, पाली, चौक हे सर्व आणि त्या साईडला गोराय, मनोरी हे सर्व माणसं बाहेर येऊन झाड कापत आहेत. सरकार झाड कापायचं धोरण चालू केलेलं आहे, कारण तिथे कारसेट होत आहे आणि कारसेटसाठी झाडं कापत आहेत. 20,000 झाडं कापायची आहेत, तर ती कापू नये. आणि डोंगरामध्ये जे झाडं आहेत फलाची, फुलांची, ती सर्व कापत आहेत. आणि तर आपण जर आपली स्वतःची झाडं कापायची असली तर किती नगरपालिकेमध्ये फेऱ्या मारल्या जातात की आमचं झाड कापायचं आहे, असं तसं. आणि सरकारचं जर धोरण असलं तर काय पण बनवायचं असलं तर ते त्याचं कोणीच काय बघत नाही, कोणीच काय बोलत नाही त्यांना आणि ते कापून टाकतात झाडं. तर ते असं होऊ नये म्हणून मोर्चा काढलेला आहे, तो तुम्हाला दाखवत आहे. या मोर्चा निघालेला आहे आणि सर किती माणसं बघा लाईनला उभी आहेत आणि हे सर्वांना दाखवत आहेत की आमच्यावरती हे संकट आलेलं आहे, हे दूर झालं पाहिजे. सिस्टर लोक पण आलेले आहेत.
सर्व लाईनशीर उभे आहेत सर्व. हळूहळू घे, हळूहळू घे जरा. हळूहळू घे. हा. स्लो घे जरा. बघा माणसं, किती माणसं अशी उभी राहिलेली आहेत रस्त्यावरती. हे आम्हाला पण हळू.
जावा आता घरी. जावा आता, जावा.
हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोचला पाहिजे.
जावा आता, जावा, झालं. संपलं, संपलं, जावा आता. संपलं. उलटा इकडे दाखव.
आणि चिखल अशी माणसं तुम्ही बघितलं असे, एवढी माणसं, सर्व गावाची माणसं, हे सर्व रॅली निघालेली होती यांची सर्वांची, मोर्चा निघालेला होता.
जास्त माझा फोटो पाठव.
भविष्यात त्यांच्यासाठी आपण काय सोडणार आहोत, कुठे ढकलणार आहोत, त्यांना कुठच्या गर्तेत ढकलत आहोत, या गोष्टीचा विचार करून ही जी बेकायदेशीर वृक्षतोड आहे ती थांबवली पाहिजे. पर्यायी जर जागा उपलब्ध असतील तर त्यांचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. संवेदनशील सर्वांकडनं, प्रशासनाकडनं, शासनाकडनं, सगळ्यांकडनं दाखवलं आणि तात्कालिक फायद्याचा विचार न करता शाश्वत फायदा जो आहे तो विचार केला पाहिजे. विकास हवाय आम्हाला, पण आम्ही विकासाच्या विरोधात नाही, पण जो विकास असा काहीतरी निसर्गाच्या ऱ्हासाच्या पायावर उभा आहे, मुलांचं भविष्य पणाला लावून जो विकास होणार आहे तो होता कामा नये, असं मला खूप तीव्रतेने वाटतं.
तर मित्रांनो, एक झाड कापायसाठी आपल्याला परमिशन घ्यायला लागते आणि हे लोक 20,000 झाडं कापायला निघाले आहेत, त्यांना परमिशन नाही. याचा अर्थ काय? आताची पिढी ही पुढे जाऊन मारायची आहे का? एका झाडाची किंमत किती आहे ते पहिला बघा. एक झाड किती आपल्या माणसाला श्वास देतो आहे, हवा देतो आहे, निसर्गरम्य परिसर देतो आहे, हे तुम्हीच बघा. तर चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.